ठसका लागणे यावरील उपायांची माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. आरोग्यविषयक उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. ठसका लागणे. घाईगडबडीत भराभर जेवणे, मोठा घास गिळणे किंवा तोंडात घास असताना बोलणे यामुळे ठसका लागत असतो. तसेच कोरडे पदार्थ खात असताना देखील ठसका लागू शकतो. तिखट पदार्थाची खाट आल्यामुळेही ठसका लागत असतो. ठसका का लागतो? जेवताना बोलण्यामुळे अन्ननलिकेत अन्न न जाता ते श्वासनलिकेत जाऊ शकते. अशावेळी खोकला येतो व ठसका लागत असतो. ठसका लागल्यास जीव घुसमटतो, तीव्र खोकला येतो, बैचेन व्हायला होते. ठसका लागणे ही साधी बाब वाटत असली तरीही काही वेळा जीवावर सुद्धा यामुळे बेतू शकते. कारण जर श्वासनलिकेत अन्न अडकल्यास श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. यामुळे ठसका लागल्यास जीव घुसमटत असतो. ठसका लागणे यावर उपाय. ठसका लागल्यास थोडे पाणी प्यावे. ठसका लागू नये यासाठी सावकाश प्रत्येक घास चावून खावा. तोंडात अन्नाचा घास असताना बोलू नये. पाणी पिताना सुद्धा बोलू नये. कोरडे पदार्थ खात असताना मध्ये मध्ये पाणी प्यावे. अशी काळजी घेतल्यास ठसका लागत नाही. आरोग्यविषयक अशी महत्त्वाची माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर देखील करा.